MCIT आता नव्या स्किल्ससह कम्प्युटर अँड स्मार्टफोन स्किल्स कम्प्युटर लाईफ स्किल्स प्रोडक्टिव्हिटी स्किल्स स्टडी स्किल्स स्मार्ट टायपिंग स्किल्स ई स्किल्स ऑफिस स्किल्स गो ग्रीन स्किल्स इकॉनॉमिक्स डिजिटल दुनियेचा स्ट्रॉंग पासवर्ड एम एस सी आय टी एम एस सी आय टी कॉलेज रेडीने शिकवणारा एकमेव कोर्स उपलब्ध एकविसाव्या शतकातील डेली लाईफ स्किल शिकण्यासाठी कुटुंबातील प्रत्येकानं नवीन एम एस कोर्सला प्रवेश घेतलाच पाहिजे माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी आणि सर्वांसाठी एम एस ठरतोय मदतीचा हात नवीन स्टडी स्किल आत्मसात करणं अत्यावश्यक नवीन स्टडी स्किलविषयी सर्व माहिती एम के सी एल नवीन एम एस सी आय टी मध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा प्रभावी वापर चला तर मग प्रवेशासाठी आजच नजीकच्या एम एसी आय टी केंद्राशी संपर्क साधा प्रवेशाची अंतिम तारीख दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची पुण्यामध्ये कॉर्नर सभा होते आणि कॉर्नर सभा अशा ठिकाणी की ती वर्धेची जागा आहे आणि प्रशासनाने विचार केला पाहिजे होता की अशा जागेवरती यांना परमिशन आपण का देतोय आणि हा एक सगळ्या लोकांसाठी एक महत्वाचा विषय आहे की आपण बाजारपेठेमध्ये जाताना बघतो इथे दोन हॉस्पिटल आहेत आणि लोकांची असते वर्ध असते आणि अशा ठिकाणी ह्या लोकांना सभेसाठी जर परमिशन दिली जात असेल तर पूर्णपणे चुकीचं आहे आणि त्याच्याच माध्यमातून आम्ही काल सगळ्या नगरसेवकांनी जाऊन कुडाळ परिषदेला तशी तक्रार दाखल केलेली आहे की आम्हाला त्या ठिकाणी त्यांचा सभेला आमचा विरोध नाही पण सभेची जागा त्यांची बदला वर्दळीच्या ठिकाणी जागा त्या ठिकाणी तुम्ही घेऊ नका हो आणि तशा पद्धतीमध्ये जर झालं आणि सभेच्या वेळी जर लोकांची गैरसोय झाली उद्रेक झाला लोकांचा तर त्या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो अशा पद्धतीचं निवेदन पोलिसांना देण्यात आलेलं आहे त्यानंतर वैभव नाईकांच्या माध्यमातून जे देण्यात आलेले स्टेटमेंट आहे तुमच्या माध्यमातून आता समजतं आहे की त्यांनी अशा पद्धतीची जी भाषा वापरलेली आहे ती कुठेतरी कायदा आणि सुवस्था बिघडव बिघडवण्याचीच भाषा आहे आणि ह्याचा पण प्रशासनाने विचार केला पाहिजे आणि ते त्या दृष्टीकोनात जे कोण या ठिकाणी जबाबदार असतील वैभव नाईक असतील किंवा इतर कोण असतील जे अशा पद्धतीची भाषा वापरत असतील तर त्यांच्यावरती पण काय कारवाई करता येईल ह्या दृष्टिकोनातून प्रशासनाने विचार केला पाहिजे आणि अशी जर भाषा ते वापरत असतील तर आमचं पण त्यांना प्रत्युत्तर आहे हातपाय वगैरे हे सगळे गोष्टी आहेत ते राणे समर्थकांनाच शोभून दिसतात आणि आज भाजप काचे जे लोक आहेत ते भा, भारतीय जनता पक्ष म्हणून राणे समर्थक आणि भारतीय जनता पक्ष आता वेगळा राहिलेले ना नाही आम्ही एकाच प्रवाहामध्ये सगळेजण आलेलो आहोत त्यामुळे जशास तसं उत्तर देण्याची जी भाषा आहे ती आम्हाला पण करता येते आणि उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे म्हणा किंवा त्यांचे हे समर्थक आमदार वगैरे हो म्हणा त्यांच्यामध्ये तो दम राहिलेला नाही कारण पूर्वी जेव्हा बाळासाहेब ठाकरेंच्या सभा व्हायच्या तेव्हा टोपीवालासारखं राऊन कमी पडायचं इथली संपूर्ण आपल्या तालुक्यामधली म्हणा जिल्ह्यामधली म्हणा ग्राउंड कमी पडायची अशी स्थिती होती आत्ताच परिस्थिती जर बघितली उद्धव ठाकरेंना कॉर्नर सभा घ्यावा लागत म्हणजे कार्यकर्त्यांचा ओ किती मोठ्या प्रमाणावर त्यांच्याकडनं कमी झालाय याच्या माध्यमातून दिसून येते त्यामुळे उगाच ताकद दाखवण्याची अशा पद्धतीची भाषा वापरण्याचं काम त्यांनी करू नये आपले जे काय ते ओळखून त्यांनी वागावं एकशे एकोणपन्नास शेनोटीस आमच्या काही कार्यकर्त्यांना देण्यात आलेले आहे काही कार्यकर्त्यांनी आमच्या नोटीस स्वीकारलेल्या आहेत काही कार्यकर्त्यांनी नोटीस स्वीकारलेल्या नाही ते पूर्णपणे चुकीचं अन्यायकारक आहे कुठेतरी पोलीस प्रशासनाने विचार केला पाहिजे आपण नोटीस नेमकं देतोय कोणाला आम्ही काय या सभा या ठिकाणी सभेला विरोध केला नाही किंवा या ठिकाणी अन्य कुठल्या प्रकारची गोष्टी केलेल्या नाही जे गोष्टी करतायत आता आमदारांनी स्टेटमेंट सरळ की हातपायावरती कोण नाही अशा पण स्टेटमेंट दिली आहे त्यांना नोटीस देणं गरजेचं होतं ह्या आमच्या कार्यकर्त्यांना लहान प्रा नोटीस देण्यात येत आहेत प्रशासनाला ह्याचं उत्तर येत्या कालावधीमध्ये निश्चितपणे द्यावं लागेल